हॅलो गाईड, नमस्कार. आज ब्रेकिंग न्यूज सर्वांसाठी मी घेऊन आलो आहे. दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी निकालाची तारीख डिक्लेअर झालेली आहे. तर ती तारीख कोणती आहे आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, एच एस सी आणि एच एस सीच्या परीक्षा संपलेल्या आहेत. बारावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते एकोणीस मार्चपर्यंत होती आणि दहावीची परीक्षा, एस एस सीची परीक्षा तीन मार्च ते सव्वीस मार्चला शेवटचा पेपर भूगोलचा पेपर झालेला होता. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. बरीच मुलं व्हिडिओ पाहतात पण लाईक करत नाहीत. तर व्हिडिओ बघताच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा क्लिक करा. तर आज ब्रेकिंग न्यूज आहे दहावीचा आणि बारावीचा रिझल्ट. बारावीचा रिझल्ट मे महिन्याच्या एकतीस तारखेला लागणार आहे आणि दहावीचा रिझल्ट म्हणजेच एस एस सीचा रिझल्ट जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात लागणार आहे. दोन हजार चोवीसचा दहावी आणि बारावीचा रिझल्ट वेळेतच निकाल देण्याचे बोर्डाने डिक्लेअर केलेले आहे. त्यासाठी पेपर तपासणीचे काम, एक्झामिनरचे आणि मॉनिटरचे काम जोरात चालू आहे आणि त्यामुळेच त्यांनी सांगितलेल्या वेळेप्रमाणेच बारावीचा निकाल हा एकतीस मेला लागणार आहे आणि दहावीचा निकाल हा जूनच्या दुसऱ्या आठवड्यात लागणार आहे. तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ असे मी घेऊन येणार आहे. त्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.